पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. विश्वकर्मा योजनेतील लाभार्थ्यांना मोदींच्या हस्ते किट वाटप करण्यात येणार आहे. तर मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली. पंतप्रधान मोदींच्या हस्ते अमरावती येथील पीएम मित्रा पार्कचं ई भूमिपूजन करण्यात येणार आहे. तर पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्र्यांसह मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती असणार आहे. देशातील अठरा कारागिरांनी बनवलेल्या कलाकृतींचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे प्रदर्शन असणार आहे. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे व विश्वकर्मा योजनेतील लाभार्थ्यांना किट वाटप करण्याच्या कार्यक्रमासाठी मोदी यांची उपस्थिती असणार आहे. वर्ध्यातील स्वावलंबी मैदानात आपण आहोत आणि या स्वावलंबी मैदानातील असलेल्या भव्य स्टेजवरून पंतप्रधान मोदी हे विश्वकर्मांना संबोधित करणार आहे. सोबतच व मोठा तगडा बंदोबस्त येथे लावण्यात आलेला आहे. दोन हजार दोनशे पन्नास पोलिसांचा बंदोबस्त येथे असणार आहे. सोबतच राज्यपाल, पंत प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्र्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला असणार आहे. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमरावती येथील पी एम मित्रा पार्कचे ई भूमिपूजन या कार्यक्रमाच्या वेळेस करणार आहे. सोबतच आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र विकास योजना तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचा शुभारंभही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. एकूणच पन्नास हजार नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमाला असणार असून यामध्ये पंधरा हजार विश्वकर्मा सोबतच वीस हजार स्वयंसहायता महिला बचत गटाच्या महिला व पाच हजार यवतमाळ व अमरावती जिल्ह्यातील विश्वकर्मांची उपस्थिती या कार्यक्रमाला राहणार आहे. एकूणच मोठा तगडा बंदोबस्त पोलिसांचा लावण्यात आला आहे. चोख सुरक्षा व्यवस्था वर्ध्यामध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये कारागिरांनी के तयार केलेल्या कलाकृतीसाठी मोठं प्रदर्शन इथं लागणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे प्रदर्शन असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. सोबतच एकूणच तगडा बंदोबस्तामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा येथे होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार, विश्वकर्मांना काय संदेश देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन आशिष इजनकरसह मी पंकज गादगे, pudhari news, Wardha.